Maharashtra तलं घोटाळे सत्र आणि मंत्र्यांवरचे आरोप यावर आता एखादा पिक्चर तर येऊ शकेल, ज्याचे अनेक सिक्वेल्स निघतील. या लेवलचे घोटाळे गेल्या अनेक महिन्यांपासून Maharashtra त उघड होत आहेत आणि त्यात राजकारण्यांची नावं घेतली जात आहेत. आता असाच एक आरोप केला गेलाय तो भाजपच्या एका आमदारांवर. कोण आहेत हे आमदार, नेमका काय आहे हा आरोप, या आरोपावर त्यांची स्वतःची प्रतिक्रिया काय आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्यातील मंत्री आणि आमदारांवर गेल्या काही दिवसांपासून भ्रष्टाचाराचे आरोप सातत्यानं केले जात आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. तर मंत्री जयकुमार रावल यांच्यावरही माजी राष्ट्रपतींची जमीन हडपल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केला होता. राज्यातील नेते मंडळींवर होत असलेल्या आरोपांवरून विरोधकही आक्रमक होताना दिसतायत. याचाच फायदा घेत भाजपच्या एका नेत्यावर झालाय तो चक्क घोटाळा केल्याचा आरोप. कोण आहेत हे आमदार? तर भाजप आमदार gopichand padalkar यांनी औंध देवस्थानाची चौतीस एकर जमीन लाटल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. हा आरोप केलाय तो सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी. आता हे फक्त इतकंच का, तर नाही. gopichand padalkar यांच्याबरोबरच राम खाडे यांनी अजून दोन बड्या नेत्यांना या आरोपामध्ये ओढलंय. त्यांच्यामध्ये चंद्रकांत पाटील आणि सुरेश धस यांनीही पडळकर यांना या घोटाळ्यात मदत केली आहे. राम खाडे यांच्या म्हणण्यानुसार चंद्रकांत पाटील, सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात ही जमीन खालसा करण्याचा व्यवहार पार पडलाय. त्यामुळे केवळ पडळकरच नाही तर संबंधित माजी मंत्र्यांचीही चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी खाडे यांनी केली आहे. खाडे यांनी औंध संस्थांमधील या जमिनीच्या व्यवहाराची कागदपत्र देखील माध्यमांना दाखवली आहेत. दरम्यान हा थेट धार्मिक संस्थेच्या जमिनीवर डल्ला मारण्याचा प्रकार आहे. त्यामुळे gopichand padalkar यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करावा, तसंच या प्रकरणात मदत करणाऱ्या चंद्रकांत पाटील यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी राम खाडे यांनी केली आहे. सध्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच हे प्रकरण आता समोर आलंय. gopichand padalkar आणि वाद हे इक्वेशन आहे. हा काय त्यांच्यावर झालेला पहिलाच आरोप नाही. याआधी सुद्धा त्यांच्यावरती अनेक आरोप झालेत, कारवाया सुद्धा झाल्यात. त्यामुळे त्यांची या प्रकरणावर प्रतिक्रिया समजून घेण्याआधी त्यांची हिस्ट्री समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे त्यांचं मूळ गाव. हा परिसर दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, पण सध्याच्या काळात डॉक्टरांची वाडी म्हणून पडळकरवाडीची ओळख बनली आहे. इथले एकूण शंभर कुटुंबांमध्ये चाळीस जण डॉक्टर आहेत, हे इथलं वैशिष्ट्य. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर gopichand padalkar यांचं नाव Maharashtra ला परिचित झालं.
फडणवीस सरकारमध्ये मंत्री राहिलेले महादेव जानकर यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी जानकर यांच्यासोबत मिळूनच आरक्षण आंदोलनाला बळ दिलं. या माध्यमातून त्यांच्या वेगळ्या स्टाईलमुळे पडळकर यांनी हळूहळू राजकारणात जम बसवला. त्यांच्या भाषणाची चर्चा सगळीकडे होऊ लागली. पुढे धनगर समाजाच्या गळ्यातील ताईत म्हणून त्यांना मानलं जाऊ लागलं. ते भाषणासाठी व्यासपीठावर येताच एकच छंद गोपीचंद अशा घोषणा दिल्या जाऊ लागल्या. gopichand padalkar यांचं शिक्षण बारावीपर्यंत झालंय. बरं, हे नाव फक्त राजकारणात चर्चेत नाही, तर त्या व्यतिरिक्त पडळकरांना सिनेमाची सुद्धा आवड आहे. ऐन लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीसच्या तोंडावर त्यांनी धुमस नावाच्या चित्रपटाची निर्मिती केली. त्यांनी सिनेमाचं लेखन आणि अभिनय सुद्धा केलाय. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस पूर्वी एका कार्यक्रमात gopichand padalkar भारतीय जनता पक्षात पुन्हा प्रवेश केला होता. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीतच हा प्रवेश झाला. त्या क्षणापर्यंत भाजपनं कोणत्याही उमेदवाराचं नाव ऑफिशियली जाहीर केलेलं नव्हतं, पण फडणवीस यांनी पडळकर यांच्या प्रवेशावेळीच ते बारामतीतून लढतील अशी घोषणा केली. या प्रवेशापूर्वी पडळकर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये होते. याच पक्षाकडून त्यांनी सांगली लोकसभा लढवली. या दरम्यान भाजप सरकारनं धनगरांना एस टी आरक्षण दिलं नाही म्हणून पडळकरांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवल्याचं पाहायला मिळालं होतं. आता त्यांच्या पक्षांतराची गंमत बघा. गोपीनाथ पडळकर यांनी दोन हजार अठराच्या जुलै महिन्यात वंचितमध्ये प्रवेश केला. पुढे त्यांना सांगली लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. त्याआधी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा दरम्यान ते भाजपमध्येच होते. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा दरम्यान ते राष्ट्रीय समाज पक्षामध्ये होते. पक्ष बदलण्याच्या या सवयीमुळे पडळकर यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका सुद्धा झाली आहे. पण धनगर समाजाच्या हितासाठीच हे निर्णय घेतल्याचं पडळकर यांनी नेहमीच सांगितलंय. पडळकर यांनी आतापर्यंत चार निवडणुका लढवल्यात, पण या चारही निवडणुकांमध्ये त्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलंय. आता हे कसं? तर दोन हजार एकोणीसच्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपकडून बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांविरुद्ध लढत दिली होती. पण अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात पडळकर यांचं काहीच चाललं नाही. त्यांच्यावर या निवडणुकीत डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की ओढावली होती. तर दोन हजार एकोणीस एप्रिल मे दरम्यान झालेल्या लोकसभा निवडणुकीत पडळकर सांगलीतून निवडणुकीत उभे होते. त्यांनी वंचित बहुजन आघाडी करून उमेदवारी मिळवत इथं वातावरण निर्मिती केली, पण इथंही त्यांना पराभव स्वीकारावा लागला. त्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही उमेदवारांमध्ये सर्वाधिक मतं मिळवण्याची नोंदही पडळकर यांच्याच नावे. याशिवाय दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ मध्ये पडळकर सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघातून रिंगणात उतरले होते. यात दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेचे अनिल बाबर यांच्याकडून ते पराभूत झाले, तर दोन हजार नऊ ला काँग्रेसचे सदाशिवराव पाटील यांनी पडळकरांना मात दिली होती. असं असलं तरीही gopichand padalkar हे फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. एकंदरीतच राम खाडे यांनी केलेल्या आरोपांवर आता gopichand padalkar यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
धर्मादाय आयुक्तांकडे नोंद नसलेल्या जमिनी या राज्य सरकारची रीतसर परवानगी घेऊन त्याचा कर भरणा वर्ग करून तीनची जमीन वर्ग करून तिची विक्री करता येते. हे प्रकरण जुनं असून रीतसर परवानगी घेऊनच हा सगळा व्यवहार झालाय. राम खाडे हे jayant patil यांचे कार्यकर्ते असून त्यांच्याच सांगण्यावरून माझ्यावर हे आरोप होत आहेत. महायुती सरकारला अडचणीत आणण्याचा हा प्रयत्न आहे असं स्पष्टीकरण आमदार gopichand padalkar यांनी दिलंय. त्यामुळे आता या प्रकरणावर पडदा पडला असला तरीही पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा आरोप करण्यामागे राम खाडे यांचा नक्की उद्देश काय? त्यांनी खरंच jayant patil यांच्या सांगण्यावरून हा आरोप केला असावा का? आणि या आरोपामुळे gopichand padalkar यांनी जरी स्पष्टीकरण दिलं असलं तरीही त्यांचं राजकारण धोक्यात येणार का? कारण हा असा एकच आरोप नाही, तर याआधी सुद्धा त्यांच्यावर अनेक वेळा टीका झाली आहे. त्यामुळे आता याबाबत भाजप काय ऍक्शन घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? gopichand padalkar यांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुम्हाला पटतात का? हा व्यवहार खरोखरच सरकारच्या परवानगीनं झाला असावा का? राम खाडे यांना आत्ताच हे आरोप करायचं कारण काय? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.